करवीर राज्य म्हणजेच कोल्हापूरच्या राजगादीची ज्यांनी स्थापना केली आणि राजाराम राजांच्या मृत्यूनंतर थोड्याच दिवसात औरंगजेबाला कडवी झुंज दिली, छत्रपतींचं स्वराज्य अबाधित ठेवलं, अशा महान वीरांगना स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराबाई राणी साहेब. महाराणी ताराराणी म्हणजेच स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि छत्रपती शिवरायांचे पुत्र राजाराम राजे यांच्या पत्नी. 1675 साली महाराणी ताराराणी यांचा जन्म झाला होता. 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे धाकले बंधू म्हणजेच राजाराम राजे यांनी स्वराज्याची सर्व सूत्र स्वतःच्या हाती घेतली. पण इसवी सन 1700मध्ये वयाच्या 30व्या वर्षी अतिशय कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं. वयाच्या 25व्या वर्षी महाराणी ताराराणी विधवा झाल्या, परंतु स्वतःचं वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून संकटात आलेलं स्वराज्य वाचवण्यासाठी महाराणी ताराराणी पुढे सरसावल्या. राजाराम राजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य संपण्याच्या वाटेवर होतं. एकीकडे परकीयांचा झंझावर तर एकीकडे स्वकीय, यामुळे स्वराज्य संकटात सापडलं होतं. राजा राम राजांच्या मृत्यूनंतर आता तरी स्वराज्य आपल्या ताब्यात येईल असं मुघलांना वाटत होतं, पण त्यांच्या दुर्दैवानं थोड्याच वर्षात महाराणी तारा राणींनी स्वतः तलवार हाती घेतली आणि ह्या सह्याद्रीच्या मातीमध्ये औरंगजेबाला गाडलं. औरंगजेब कसा मेला याचा मी आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. छत्रपती शिवरायांनी उभं केलेलं स्वराज्य जिंकायला आलेला औरंगजेब 27 वर्ष ह्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भटकत राहिला, पण त्याला शेवटपर्यंत स्वराज्य भेटलं नाही. शेवटी 1707मध्ये औरंगजेब तडफडून मेला. थोरले शाहू महाराज स्वराज्यात परत आले. ते स्वराज्यात परत आल्यावर स्वराज्यावरच्या हक्कावरून शाहूराजे व ताराराणी या दोघांमध्येच संघर्ष सुरू झाला. दोघांच्या सैन्यामध्ये खेडजवळ लढाई देखील झाली. सरसेनापती धनाजी जाधव यांच्याशिवाय ताराराणी यांचा विजय होणं अशक्य होतं आणि ऐन युद्धात धनाजी जाधव यांनी पलटी मारली आणि धनाजी जाधव शाहूंच्या बाजूनी लढले आणि व्हायचं तेच झालं, ताराराणी हरल्या. शिवरायांनी उभं केलेलं स्वराज्य शंभूराजांच्या मृत्यूनंतर 18 वर्ष सांभाळलं. त्याच महाराणी ताराराणींच्या आयुष्यातली पुढची वर्ष मात्र प्रचंड संघर्षात गेली. त्यानंतर शाहूंनी सातारला नवीन गादी निर्माण केली. शाहू छत्रपती झाले आणि तारा राणींनी कोल्हापूरला नवी राजधानी करून नवीन राज्य स्थापन केलं. 1707 पासून छत्रपती घराण्यामध्ये सुरू असणारा संघर्ष कायमस्वरूपी संपला, कारण वारणेचा तह झाला.
याच उभारणीच्या तहानंतर स्वराज्याच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण करण्यात आल्या. यानंतर सातारकर थोरले शाहू महाराज आणि महाराणी ताराराणी यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा संघर्ष झाला नाही. पण याच काळामध्ये छत्रपतींचं वर्चस्व कमी होऊन हळूहळू पेशव्यांची सत्ता आली. हे कमी होतं की काय म्हणून 1714 साली राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी कटकारस्थान केलं आणि ताराबाई आणि त्यांचा पुत्र शिवाजी या दोघांना कैद केलं. शिवाजीचा मृत्यू हा कैदेतच झाला, पण पुढे कोल्हापूरच्या संभाजी महाराजांनी सातारच्या शाहू महाराज यांच्या झालेल्या युद्धात शाहू महाराज विजयी झाले आणि त्यावेळी संभाजी महाराजांच्या कैदेतून शाहू राजांनी ताराराणींना सोडवलं आणि आपल्याकडे सातारला घेऊन आले. पण तिथेही ताराराणी नजरकैदेतच राहिल्या. पेशव्यांचा वरचढपणा ताराराणींना कधीच आवडला नाही, म्हणून त्यांनी पेशव्यांच्या विरोधात कट करायचे प्रयत्न केले. 1749ला सातारच्या शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी सातारला आपली सत्ता स्थापन करायचा प्रयत्न केला, पण तेही त्यांना जमलं नाही, कारण त्या आपल्या वयाच्या 70त होत्या. पुढे 1761 साली मराठ्यांचा पानिपतमध्ये झालेला पराभव याचा त्यांना मोठा धक्का बसला. स्वतःच्या हातानं जपलेलं मोठं केलेलं स्वराज्य असं उद्ध्वस्त होऊन त्यांना सहन झालं नाही. या धक्क्यातच त्यांचा 1761ला जूनमध्ये मृत्यू झाला. साताऱ्यातल्या माऊली संगम येथे कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांच्या समूहावरती महाराणी ताराराणींची समाधी आहे. पण दुर्दैवानं स्वराज्याच्या या महान वीरांगनेची समाधी अतिशय वाईट अवस्थेमध्ये आहे. या समाधीला अजूनही छत्र नाही, समाधीचा जीर्णोद्धार केलेला नाही. अशा अशा घोषणा मात्र वारंवार केल्या जातात, पण अजूनही समाधीला हक्काचं छत्र मिळालं नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. अखंड हिंदुस्थानचा बादशाह होऊ पाहणाऱ्या मागच्या 1000 वर्षातला सर्वात शक्तिमान सत्ताधीश असलेला औरंगजेबाचं ज्या राणीनं थडगं बांधलं त्या ताराराणीला मात्र शेवटपर्यंत नजरकैदेतच राहावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य टिकवण्यासाठी झुंजणाऱ्या तारा राणींच्या आक्रमकतेत देखील तेच शिवचैतन्य वास करत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं तर ते टिकवण्यासाठी झुंजणाऱ्या ताराराणींच्या आक्रमकतेत देखील तेच शिवचैतन्य वास करत होतं. कोल्हापूरच्या राजगादीची स्थापना करणाऱ्या आणि औरंगजेबाच्या स्वप्नांचा चक्काचूर करणाऱ्या महाराणी ताराराणी, महाराणी ताराराणींच्या रूपानं त्या काळी स्वराज्याला एक करारी नेतृत्व मिळालं, याचा महाराष्ट्राला सदैव अभिमान असेल. स्वराज्याच्या या महान नेतृत्वाला अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा. धन्यवाद.